हे मंदिर तुळजा भवानीचे सा साडेतीन साडेतीन शक्तीपीठ, तुळजा भवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुका माता आणि वणीची सप्तशृंगी माता, असे असे म्हणून साडेतीन पीठ आहे. ज्योतिर्लिंग आणि चारीधाम. आणि इथे समोर जे आहे हे नर्मदा, बाबाजींची आवडती नर्मदा मैया होती आणि सर्वात श्रेष्ठ नदी म्हणजे नर्मदा मैया आहे आणि त्या नर्मदे मातेचं ते वरती मंदिर आहे. बारा ज्योतिर्लिंग, चारीधाम, साडेतीन पीठ अशी या मंदिराची निर्मिती.
यज्ञाची आहुती वगैरे द्यायचं काम चालू आहे आमच्या आता इथं नाही का. जगद्गुरु Janardan स्वामींचे मौनगिरी महाराज यांचे उत्तराधिकारी स्वामी शांतिगिरीजी महाराज नाही का, ते पूर्ण आहुतीचं यज्ञाची पूर्ण आहुती वगैरे केली जाते मित्रांनो. अंजनी मातेनं पुत्र यज्ञ केला तर हनुमंतरायासारखा पुत्र जन्माला आला होता, त्याच्यासाठी हा यज्ञ वगैरे केला जातो. बरेच बऱ्याच लोकांना दुःख संकट वगैरे येऊ नये ना, त्यासाठी यज्ञ वगैरे केला जातो बरं का मित्रांनो. आणि मनशांती वगैरे काय असेल पुत्रप्राप्तीसाठी असं यज्ञ वगैरे केला जातो. तर हे ठिकाण आहे जनशांती धाम ओझर बाणेश्वर महादेव मंदिर. तर आम्ही पण एक असा प्रदक्षिणा वगैरे कंप्लीट केली मित्रांनो यज्ञासाठी.
रांगोळी काढून सडा टाकून महिला या औक्षण करीती. गुढी उभारून पताका लावून बाबांचे स्वागत करीती माता भगिनी. रांगोळी काढून सडा टाकून महिला या औक्षण करीती. गुढी उभारून पताका लावून बाबांचे स्वागत करीती. चला वंदन करूया, चरणी मस्तक ठेवूया. चला वंदन करूया, चरणी मस्तक ठेवूया, घेऊया आशीर्वाद बाबांचे. दोन्ही हात वर करा, बाबांचा आशीर्वाद सर्वांना पाहिजे. प्रापंचिक माणसाला तर जरा जास्त त्यांची आवश्यकता आहे. पालखी आली बाबाजीची, एक मुखान सारे करू सदा, जय घोष बाबाचा. पालखी आली. बाबाजी आले आनंदुनी गेले, बांधव भगिनी हे सारे. फुले उधळुनी पाकळ्या फेकुनी महात्मा आशीर्वाद देती आम्हा सर्वांना. बाबाजी आले आनंदुनी गेले, बांधव भगिनी हे सारे. फुले उधळुनी पाकळ्या फेकुनी महात्मा आशीर्वाद देती. बोला जय बाबाजी, बोला जय महात्माजी, बोला जय बाबाजी, जय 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 महात्माजी. करूया जल्लोष बाबाजींचा. शेवटपर्यंत सर्वांनी आपले दोन्ही हात वर करा. पालखी आली बाबाजीची, एक मुखान सारे करू सदा, जय घोष बाबाचा. पालखी आली, हा हा पालखी आली, पालखी आली, पालखी आली. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु Janardan Swami महाराज, उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज की जय, बजरंग बली की जय. धन्यवाद. तुला आईचा किती थाट, काळ्या मण्याची घातली पोत, मोठ्या पवळ्याची त्याला हो साथ. काळ्या मण्याची घातली पोत, मोठ्या पवळ्याची त्याला हो साथ, हो मोठ्या पवळ्याची त्याला हो साथ. जोडवी तोडा हिरवा चुडा, जोडवी तोडा हिरवा चुडा, कुंकानी शोभेल लाट, कुंकानी शोभेल लाट, माझा आईचा किती थाट. टाळी झाली पाहिजे वानोडची म्हाळसा देवी यांच्या पावन स्मृतीसाठी सर्वांनी. क्या बात है. हा, हातात पाटल्या, नाकात नथनी, कानात केसात वेणी, बसायला चंदनी पाट, बसायला चंदनी पाट, माझ्या आईचा किती थाट, भोला आईचा किती थाट. आली घरात देवी हो मोठी, खणा नारळी भरली ओटी. आली घरात देवी हो मोठी, खणा नारळी भरली ओटी, हो खणा नारळी भरली ओटी. रंग रांगोळी सभोवताली, रंग रांगोळी सभोवताली, फळा फुलांचा हे ताट, फळा फुलांचे हे ताट, माझ्या आईचा किती थाट, माझ्या आईचा किती थाट. हातात पाटल्या, नाकात नथनी, कानात बुगड्या, केसात वेणी, बसायला चंदनी पाट, बसायला चंदनी पाट, माझ्या आईचा किती थाट, म्हाळसा आईचा किती थाट. सर्वांना विनंती आहे शेवटपर्यंत आपले दोन्ही हात वर करा, चला जोरदार टाळी. हा, माझ्या आईचा किती थाट, म्हाळसा आईचा किती थाट, माझ्या आईचा किती थाट, म्हाळसा आईचा किती थाट. जय शिव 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 जय जय शिव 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 शंभो शंकरा हर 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 महादेवरा.
जय शिव शंभो शंकरा, हर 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 महादेवरा.
शिव शिव शंभो शंकरा हर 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 महादेवरा.
शिव शिव शंभो शंकरा, हर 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 महादेवरा.
हर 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 महादेवरा, हर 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 महादेवरा. शिव शिव शंभो शंकरा हर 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 महादेवरा. शिव शिव शंभो शंकरा हर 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 महादेवरा. टाळी वाजवा, पाऊली फिरवायचा आनंद घ्या सर्वांनी. हा, हा. नमः शिवाय नमः हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
ज्यांना मौत नाही त्यांनी भजन म्हणा. नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
क्या बात है. हर हर भोले नमः शिवाय नमामि शंकर नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय.
नमामि शंकर हर हर भोले नमः शिवाय नमामि शंकर नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय नमामि शंकर नमः शिवाय.
शिव शिव शंभो शंकरा हर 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 महादेवा.
जय शिव शंभो.
त्यांचं पूजन आता या ठिकाणी सन्मान होतोय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला पंढरपूरचा विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला पंढरपूरच्या विठ्ठला.
राधा मीरा रुक्मिणीच्या कृष्ण सावळ्या विठ्ठला.
राधा मीरा रुक्मिणीचा कृष्ण सावळा विठ्ठला.
जय शिव शंभो शंकरा हर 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 महादेवा.
जय शिव शंभो शंकरा हर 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 महादेवा.
शिव शंभो शंकरा विठ्ठल महादेवा. क्या बात. हा हा जय हो. जनार्दनाय जनार्दनाय सद्गुरु स्वामी जनार्दनाय.
जनार्दनाय जनार्दनाय सद्गुरु स्वामी जनार्दनाय.
जनार्दनाय ओम जनार्दनाय सद्गुरु स्वामी जनार्दनाय.
जनार्दनाय जनार्दनाय सद्गुरु स्वामी जनार्दनाय.
माता भगिनींसोबत ज्या पुरुषांनी या कार्यक्रमाला हातभार लावलेला आहे. जनार्दनाय ओम जनार्दनाय.
जनार्दनाय जनार्दनाय सद्गुरु स्वामी जनार्दनाय.
सद्गुरु स्वामी जनार्दनाय मौनगिरी बाबा जनार्दनाय.
सद्गुरु स्वामी जनार्दनाय मौगिरी बाबा जनार्दनाय.
सद्गुरु स्वामी जनार्दनाय मौनगिरी बाबा जनार्दनाय.
सद्गुरु स्वामी जनार्दनाय मौगिरी बाबा जनार्दनाय.
जय शिव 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 शंभो शंकरा हर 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 महादेवा.
जय शिव शंभो शंकरा हर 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 महादेवा.
सुंदर फुगडीचा फेर घालता. हा, हा. शेवटपर्यंत हात वर करा. क्या बात है. सुंदर फुगडी खेळतात, असाच आनंद हे विचार ज्यांना वर्षभर राहू द्या. शेवटपर्यंत हात वर करा दोघं काही. जय शिव शंभो शंकरा हर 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 महादेवा.
जय शिव शंभो शंकरा.
हर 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 महादेव
जय शंभो शंकरा हर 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 महादेव
शंभो शंकरा
टाळी टाळी हर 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 महादेव
हर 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 महादेव.
निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु Janardan Swami महाराज की जय. उत्तराधिकारी महामंडलेश्वर
स्वामी शांती गिरिजी महाराज की जय.
नाम शुभम
केशवं क्लेशनाशाय
दुःखनाशाय माधवम
श्रीहरि पापनाशाय
गोविंद मोक्षदायकम
ध्यानमूलं गुरुर्मूर्ती
पूजामूलं गुरुपाद
मंत्रमूलं गुरुर्वाक्य
मोक्षमूलं गुरुकृपा
पूजा सत्यं मंत्र सत्यं
सत्यं देवं निरंजनं
गुरुवाक्य सदा सत्यं
सत्यमेकं परं पदं
अन्यथा शरणं नास्ति तस्मात् कारुण्यभावेन.
त्वमेव शरणं मम रक्ष रक्ष महेश्वर.
ओम नमो ब्रह्मा ओम नमो महागायत्री ओम नमो रुद्र गायत्री ओम नमो हनुमान गायत्री ओम नमो अनंती गायत्री ओम नमो पित्सर्पे गायत्री ओम नमो विश्वामित्र गायत्री ओम नमो जगदीश्वरे ओम नमो शुद्ध गायत्री ओम नमो विनायके ओम नमो कामाक्षी ओम नमो स्वयं प्रकाशी
ओम नमो शिव गायत्री ओम नमो कपिला गायत्री ओम नमो राम गायत्री ओम नमो चंडी गायत्री ओम नमो मूळ गायत्री ओम नमो शक्र गायत्री ओम नमो जीपत्री ओम नमो विद्या विजय ओम नमो आदि विजय ओम नमो दत्तांक्षी ओम नमो बीजाक्षी ओम नमो अनादि गायत्री
क्रम क्राम क्रीम क्रीम क्रोम क्लम क्राम क्रोम ब्रम ब्राम ब्रीम ब्रीम ब्रम लम लाम लीम लीम लम ब्रम ब्राम ब्रीम ब्रीम ब्रम
रम राम ह्रीं ह्रूं ह्रों रम राम ह्रीं ह्रीं ह्रों शं शां शिं शिं शो नं श्रां ह्रीं ह्रीं ह्रों नं नां नीं नुं नो
राम ह्रीं ह्रीं ब्रम ग्रम ग्राम ग्रीम ग्रीम ग्रम शम शाम शिम शिम शम ग्रम ग्राम ग्रीम ग्रीम ग्रम
रं रां ह्रीं ह्रूं ह्रों शं शां शिं शिं शो लं लां ह्रीं ह्रीं ह्रों श्लं श्रां श्रीं श्रीं शो
श्रम श्राम श्रीम श्रीम श्रम ब्रम भ्राम भ्रीम भ्रीम भ्रम झलम झलाम श्रीम श्रीम झलम ओम क्रोम ओम क्रोम अंगुष्ठाय नमः.
श्लं श्रां श्रीं श्रीं शो धं धां धिं धिं धों वं वा बिं बिं गो ओम
ओम रम क्रोम मध्यमाभ्यां नमः.
ओम रोम अनामिका भ्यं नमः.
ओम भ्राम कंटकाभ्यां नमः.
ओम क्रोम रोम नेत्राय नमः.
ओम क्रोम शिखाय वषट्.
ओम क्रोम कृपादत्राय नमः.
ओम सौद्रमुखाय नमः.
ओम क्रोम हृदयाय नमः.
ओम रम कृपाभ्यां नमः.
ओम रोम रोम कंठाय नमः.
ओम क्रोम प्रकटिभ्यां नमः.
ओम क्रोम जगाभ्यां नमः.
ओम मुखाय नमः.
ओम लो पुष्टे नमः.
ओम भृगुवे नमः.
ओम रस्वाय नमः.
ओम दीर्घाय नमः.
ओम श्रीं ह्रीं ललाटाय नमः.
ओम लं क्रोम क्रोम पूर्णाय नमः.
ओम प्रथमाय नमः.
ओम लं नमः.
नमः गं नमः रं नमः शं नमः शं नमः धं नमः घं नमः हं नमः सं नमः शं नमः शं नमः शं.
मित्रांनो, जगातलं आठवं जो आजोबा तुम्हाला पाहायचं ना, इथं सगळ्या जेवढ्या माझ्या माता भगिनी ब ज्या बसलेल्या अनुष्ठानला यांना आठ दिवस मौन होतं का मित्रांनो. काही फळावर होते, काही पाण्यावर होते, काही दुधावरती होते. हा एक चमत्कारच म्हणावा लागेल मित्रांनो.
तुम्ही माना किंवा नका मानू, पण दैवी शक्ती आहे मित्रांनो. आणि ह्या माता माऊल्या जेवढ्या बसलेल्या आहे मातोश्री म्हाळसा मातांच्या रूपानं, जगद्गुरु जनार्दन स्वामींची आई मातोश्री म्हाळसा माता, या अनुष्ठानाला आठ दिवस मित्रांनो यांना सगळ्यांना मौन विचार करा, आठ दिवस बोलायचं नाही, काहीच करायचं नाही मित्रांनो, आठ दिवस मौन धरायचं.
झाला हो, उठा लागा कामाला, श्रमदानाच्या कामाला, उठा लागा कामाला, श्रमदानाच्या कामाला. ओम जनार्दनाय नमः. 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 ओम जनार्दन
स्वामी ओम नमो पार्वती.
ओम जनार्दनाय नमः. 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 ओम जनार्दनाय नमः.
पते हर
त्र्यंबकेश्वर
हरेश
गोपाल कृष्ण भगवान की श्री गुरुदेव. ओम निष्काम कर्मयोगी उत्तराधिकारी महामंडलेश्वर मातोश्री म्हाळसा मातोश्री फुलबा आज के आनंद बजरंग बली.
मित्रांनो हे जे ठिकाण आहे ना बघा, एकशे आठ शिवलिंग, एकशे आठ शिवलिंगांची स्थापना वगैरे केली इथं. आणि हे जसं किरण भाऊने सांगितलं आपल्याला का अष्टमूर्ती शंकर, लक्ष्मी पार्वती वगैरे, त्याच्यानंतर साडेतीन शक्तीपीठ, इथं यमदेवता, त्याच्यानंतर अष्टविनायक, अष्टमूर्ती शंकर, असे खूप असं मंदिर आहे मित्रांनो. म्हणजे गोरगरिबांना महाराष्ट्र दर्शन किंवा बाहेरच्या राज्यामध्ये देशामध्ये जाण्यासाठी पैसा वगैरे नसतो नाही का. मग एक जगद्गुरु जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी मौनगिरीजी महाराज यांनी हे बाणेश्वर महादेव जनशांती धाम असं खूप मोठं असं जनशांती धाम मित्रांनो, हे बघण्यासारखं आहे मित्रांनो. खरंच तुम्ही आवर्जून या. एवढं म्हणजे जेवढा पैसा चारधाम लागतो तर बाबाजींना अशी इच्छा झाली का आपले गोरगरीब जनता आहे बाबा, एवढ्या बाहेर लांब जाऊ शकत नाही, मग त्याच्यामुळं बाबाजींना सगळं काही सर्व जेवढ्या देवता आहे भारतातल्या अष्टविनायक असतील किंवा काय असतील, ते चारधामच्या जेवढ्या पण देवी देवता आहे ते एकाच जागी आणून बसवले मित्रांनो. एवढं सगळ्या खाटा टोपेन त्यांनी जनता जनार्दन म्हणजे आपल्या गोरगरिबांच्या कल्याणासाठी मित्रांनो केलं आहे सगळं. आणि हे मित्रांनो बघा, जनता जनार्दनाच्या धनातून हे सगळं केलं आहे मित्रांनो. इथं काय मोठ्या मोठ्या सरकारी लोकांच्या पावत्या धन वगैरे काहीच येत नाही. जे पण शेतकरी असेल, मजूर असतील, ते दोन रुपये पाच रुपये का टाकता नाही का, त्या धनातून हे सगळं केलं आहे मित्रांनो. हे बघा अष्टमूर्ती शंकरपैकी तुम्हाला थोडं विजयलक्ष्मी वगैरे दाखवलं आहे तुम्हाला यमदेवता. खूप असं मोठं मंदिर मित्रांनो बघा, ते हाईट वगैरे एकशे आठ फुटाचं मंदिर आहे मित्रांनो. साधं घर बांधवलं जात नाही आणि एवढं सगळं ही प्रजा सांभाळणं आणि एवढे मूर्त्यांचे सगळे जोपासना वगैरे करणं, एवढं बांधकाम करणं, सगळं टोटल लाल दगडामध्ये मित्रांनो. थोडंसं फास्टमध्ये सांगतो मित्रांनो, कारण मग व्हिडिओ मोठाच होत चालतो ना, त्याच्यामुळं. बघा ते भाविक पण दर्शन घेत घेत चालले मित्रांनो. एकशे आठ शिवलिंग आहे आणि हे तळ आहे मस्त. आणि आणि ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, मंदिराच्या चारही साईडनं पाणी बरं का, आणि त्याच्यात कासवं, जे बांगूर मासे वगैरे नाही का, ते मासे वगैरे त्याच्यामध्ये. कासवं तर खूप आहे, पण ते आता वरती आम्ही दुपारच्या वेळेस होतो ना, वरती ऊन लागत असेल किंवा काय, त्यामुळे काही दिसले नाही त्याच्यामध्ये. इथं भगवान शंकराचार्य, पुढे गेल्यानंतर निवृत्तीनाथ महाराज जे त्र्यंबकेश्वरला आहे, तदनंतर इथं आपले नामदेव महाराज, असं प्रत्येक जेवढे पण संत आहे आपले इथं एकनाथ महाराज. मग पैठणला जाणं, महाराष्ट्र एवढं दर्शन करणं, एवढं प्रत्येकाच्या खिशाला परवडणारं नाही ना गोरगरिबांच्या. त्यामुळे सगळे संत महंत देवी देवता काय पण असेल भारतामध्ये, त्या सगळ्या तुम्हाला एकाच जागेवर पाहायला भेटतील बरं का मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला असे नवीन नवीन व्हिडिओ आपण टाकत चालतोय. इथं आम्हाला ज्ञानेश्वर महाराज दिसले, इथं तुकाराम महाराज होते पुढच्या बाजूला. आणि असं हे शेवट नागाबाबा, नागाबाबांचं म्हणजे Janardan स्वामींचे गुरु नागाबाबा, आणि त्याच्यानंतर Janardan स्वामी, नंतर शांतिगिरी महाराज, अशी परंपरा गुरु शिष्य परंपरा आहे खूप मोठी नाही का मित्रांनो. हे Janardan स्वामींची संकल्पित समाधी स्थापना केली मित्रांनो इथं. ओम नमो भगवते जनार्दन असं नाव वगैरे इथं मित्रांनो. आणि हे एकशे आठ फुटाचं मंदिर आणि याला सगळे एकशे सत्तर कळस सगळे सोन्याचे मित्रांनो. हे काही गव्हर्नमेंट नाही निधी दिला असा काही विषय नाही बरं का मित्रांनो. सगळं गोरगरिबाच्या दानातून, ज्यांना पण अनुभव येतो बाबाजींचा, तर ते सगळं गोरगरिबांच्या दानातून हे सगळं चालतं मित्रांनो. एक दिवस अवश्य भेट द्या मित्रांनो. आणि चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्या माता भगिनी मित्रमंडळ असतात त्यांना हा व्हिडिओ दाखवा. आणि एक दिवस एक सहल म्हणून हा व्हिडिओ तुम्ही सहल म्हणून इथं मित्रांनो या तुम्ही हा व्हिडिओ बघायला इथं या जनशांती धामामध्ये खूप असं बघण्यासारखं आहे. अजून बरेच मंदिरांचे काम चालू मित्रांनो. हे साडेतीन शक्तीपीठ आहे, जसं किरणभाऊंना स्टार्टिंगला सांगितलं.
चारीधाम साडेतीन पीठ.
हे समोरचं मंदिर आहे ना किरंब मोठं, ते नर्मदा मातेचं आहे, बरोबर.
हो, बरोबर.
आणि हे साडेतीन शक्तीपीठ, याच्यामध्ये सप्तशृंगी, रेणुका माता, अजून कुठल्या कुठल्या आहे?
तुळजाभवानी.
शेवटी ना आम्ही पंगत वगैरे केली, मस्त मस्तपैकी खीर वगैरे दाबून खाली, मस्त चपात्या वगैरे भात वगैरे होते तेवढं खाऊन आम- आम्ही आमच्या व्हिडिओला स्थगिती देऊन टाकले बरं का मित्रांनो. आणि असं चविष्ट शेवटी प्रसाद असतो, हा महादेवांचाच अवतार आहे इथं, भगवान शंकर वगैरे नाही का. आणि शेवटला तुम्हाला मूर्त्या दाखवायच्या होत्या आम्हाला, सप्तशृंगी माता असेल, रेणुका माता असेल आणि भारतातल्या सगळ्या देवी देवता, महालक्ष्मी, तुळजाभवानी, अंबाबाई अशा सगळ्या देवी देवतांची स्थापना इथं होणार आहे मित्रांनो. हे फक्त आपल्यासाठी मित्रांनो बरं का. अवश्य भेट द्या या ठिकाणाला, जनशांती धाम.